अकबर आणि बिरबल. बिरबल माहिती आहे ना? अकबर माहिती आहे? ओके. एकदा काय झालं, दिल्लीच्या आणि आग्र्याच्या रोडवरती दोन जणांचं भांडण चालू होतं. दोघांचं आग्रापत्तून खूप भांडण करत होते. लोक सगळी बघत होती आणि त्यांचं भांडण काही मिटत नव्हतं. मग सगळ्या लोकांनी त्यांना विचारलं की बाबा काय झालं नक्की, तुमचं भांडण कशावरून चालू आहे? तर एक जण काय म्हणाला की मी माझ्या गावावरून दिल्लीला काही कामासाठी चाललो होतो आणि माझ्याकडे माझा घोडा होता, मी घोड्यावर चाललो होतो. पण एक माणूस रस्त्यात मला भेटला आणि म्हणाला की चालून चालून माझे पाय दुखत आहेत, मित्रा तुझ्या घोड्यावर मला घे. पण आता म्हणतो घोडाच माझा आहे. दोघांची त्याच्यावर भांडणं चालू होती. लोक सगळे त्यांना घेऊन बिरबलाकडे गेले. हुशार होता बिरबल, अकबर बादशहाच्या दरबारातला एक रत्न होता. बिरबलाकडे गेले. आता पहिल्याच्या काळात कसं होतं, बिरबलाकडे प्रश्न गेला म्हणजे 100% प्रश्नाचं उत्तर मिळणार, त्याचे काय सोल्युशन आहे तो तो शोधून काढायचा. मग या दोघांना घेऊन लोक जेव्हा बिरबलाकडे गेली त्या बिरबलाने दोघांनाही विचारलं की भांडणाचं कारण काय आहे, का भांडताय तुम्ही? मग भांडणाचं कारण विचारल्यावर पहिला जो होता तो होता व्यापारी. त्या व्यापाऱ्याने सांगितलं की हे महाराज, मी दिल्लीला माझ्या कामासाठी चाललो होतो आणि मी व्यापारी आहे, मी नेहमी प्रवास करतो म्हणून माझ्याकडे एक चांगला जातीवंत घोडा मी घेऊन ठेवलेला आहे माझ्या प्रवासासाठी, मी घोड्यावरून चाललो होतो आणि हा जो वृद्ध आणि थोडासा अपंग दिव्यांग माणूस दिसतोय, लंगडा माणूस, तर तो दिल्लीला चालला होता, रस्त्यात एका झाडाखाली सावलीत थांबला होता. त्याने मला जाताना अडवलं आणि सांगितलं, हे भल्या माणसा, मला दिल्लीपर्यंत यायचं आहे, माझे पाय दुखतात, मला तुझ्या घोड्यावर बसव आणि घेऊन चल. आता मीही विचार केला, वेळ कमी आहे, अंतर थोडंसं राहिलेलं आहे, एका माणसाला मदत होईल म्हणून त्याला घोड्यावर बसवलं. हा जेव्हा घोड्यावर बसला, बसल्या बसल्या आणि घोड्याला, कारण ह्या घोड्यावर कोण बसला आहे, मी बसलो आहे. तेव्हा बिरबल म्हणाला ठीक आहे म्हणे, तुझं म्हणणं संपलं? म्हणे हो, हा घोडा माझा आहे म्हणे, ह्याचा नाही. मग बिरबलाने दुसऱ्याला विचारलं, जो लंगडा माणूस होता ज्याने घोड्यावर लिफ्ट मागितली बसण्यासाठी, त्याला विचारलं की बापरे सांग म्हणे, तुझा हा घोडा कसा काय, तू काय म्हणतोस, म्हणजे तुझा घोडा म्हणतोय ना, तर सांग घोड्याबद्दल तू काय माहिती तुला. तो म्हणाला की बाबा मी माणूस लंगडा आहे, मला चालायला त्रास होतो, म्हणून मी नेहमी माझा घोडा वापरतो आणि मी आज दिल्लीला माझ्या कामासाठी चाललो होतो, वाटेत हा माणूस भला माणूस मला भेटला आणि याने मला सांगितलं की दिल्लीत चालले का? म्हणलं हो. म्हणजे मला पण तिथपर्यंत घेऊन चला, माझ्या आता चालून चालून खूप पाय दुखायला लागलेत, म्हणून माझ्या घोड्यावर बसला हा थोडा वेळ आणि नंतर मी त्याला माझा लगाम दिलं, तर हा म्हणतो की आता हा घोडा माझा आहे. बिरबलाला समजेना, अकबर बादशाहाला समजेना, दरबारात सगळ्यांना प्रश्न पडला की हा नक्की घोडा आहे कोणाचा, कारण दोघं पण घोड्यावर दावा करतायत. काय करतायत? दावा करतायत, हा माझा आहे, माझा आहे, माझा आहे, माझा आहे. बिरबल हुशार होता, त्याने घोडा जप्त करून घेतला, ठेवून घेतला आणि त्या दोघांना सांगितलं 2 दिवसानंतर यायचं, तुम्हाला निर्णय देतो. मग त्या घोड्याला तबेल्यात ठेवलं.
तशाच रंगाचे, तसेच दिसणारे जवळपास 10 घोडे बिरबलाने आपल्या अश्व याच्यातून मागवले, अश्वशाळेतून मागवले आणि त्या घोड्याबरोबर बांधून टाकले. 2 दिवस एकत्र राहिल्यामुळे सगळे घोडे सारखे झाले, सगळे सारखे वागायला लागले, सारखा चारा खायचे, सारखाच पाणी प्यायचे. आणि 2 दिवसानंतर हे दोघं आले, व्यापारी पण आला आणि तो जो लंगडा माणूस होता तो पण आला. दोघांना बिरबलांनी मग दरबारात उभं केलं आणि सांगितलं की बाबा रे म्हणे, तुमचा घोडा तिथं बांधला आहे, आता तिथं तसेच 10 घोडे आहेत म्हणे, तुम्ही तुमचा घोडा ओळखून घ्यायचा. दोघंही पळत पळत गेले. लंगडा माणूस आधी गेला, त्यांनी सगळ्या घोड्यांना हात लावून पाहिलं, कोणताही घोडा त्याला जवळ उभा करत नव्हता. प्रत्येक घोडा त्याला काय करायचा, मान हलवायचा, ढकलून द्यायचा, लात मारायचा. असं करता 10ही घोड्यांजवळ गेला, पण तिथं काही त्याला घोडा जवळ घेत नव्हता. तेव्हा व्यापारी गेला तर व्यापारी सगळ्या घोड्याकडून नाही गेला, तो डायरेक्ट त्याच्या घोड्याजवळ गेला. त्याच्या घोड्याने त्याला पाहिल्यावर त्या हाताला चाटायला सुरुवात केली. का? तर त्याने त्याला पाळलेलं होतं, तो त्याच्यावर बसलेला होता, त्याला ते निगा राखलेली होती, त्याचा अंग खांद्यावर हात फिरवलेला होता, म्हणून तो घोडा त्याला लगेच ओळखला आणि त्याच्याशी तो लगट करू लागला, त्यासोबत खेळ चालायला लागला, त्याचा हात चाटायला लागला, त्याच्या लगामीबरोबर पळायला लागला. बिरबल आणि अकबराने ओळखलं आणि त्यांना दरबारात बोलवलं. त्या व्यापाऱ्याला त्याचा घोडा दिला आणि जो दुसरा माणूस जो खोटा बोलत होता त्या खोट्या बोलणाऱ्या माणसाला मात्र शिक्षा दिली आणि सांगितलं, ह्याच्या पुढे ह्या राज्यातल्या कोणत्याही माणसाला तू फसवायचं नाही. म्हणजे बिरबल इतका हुशार होता की तो दूध का दूध आणि पाणी का पाणी, म्हणजे प्रत्येकाला न्याय द्यायचा. आणि आपल्या भारतातला तो अकबराच्या दरबारातल्या 9 रत्नापैकी एक होता. त्याच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत, पण ह्या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात येते की ज्या एखादी गोष्ट आहे किंवा एखादी वस्तू आहे किंवा एखादी प्राणी आहे, आपल्या घरी पाळलेला प्राणीसुद्धा आहे, त्या प्राण्याला जर आपण जीव लावला, आता कुत्र्याचं पिल्लू तुम्ही पाळता का? पाळता ना? मग ते तुम्ही गेल्यावर कसं करतं, लगेच जमिनीवर बसतं, शेपूट हलवतं, कुई कुई करतं ना, हातपाय मारायला लागतं असं, म्हणजे तुम्हाला ओळखतो ना तो, बरोबर आहे. तसंच झालं घोड्यातसुद्धा तसंच आहे. कोणताही प्राणी असो, तो प्राणी आपल्या मालकाला काय करतो, ओळखतो, ओळखतो. तसंच त्या घोड्याने त्याच्या मालकाला ओळखलं आणि बिरबलाने बरोबर ही टेक्निक त्या ठिकाणी वापरली. म्हणजे बिरबल हा फार चतुर विद्वान पंडित होता, म्हणजे त्या दरबारातला पण नवरत्नापैकी एक रत्न होता की अकबर बादशाह दरबारातला कुठलाही प्रश्न बिरबल चुटकी सरशी सोडवायचा. म्हणून आजपर्यंत बिरबलाची उदाहरणं की बिरबलाच्या गोष्टी सगळ्या जगात सांगितल्या जातात. हे भारताचं एक आपलं रत्न आहे ते. आणि अशा बिरबलाने त्या व्यापाऱ्याचा आणि लंगड्या माणसाचं भांडण तिथं मिटवलं आणि योग्य न्याय देऊन ज्या मालकाचा तो घोडा होता त्याला त्यांनी तो परत मिळवून दिला. म्हणजे आपल्याकडे सुद्धा अशीच बुद्धी पाहिजे की एखादी गोष्ट घडल्यानंतर आपल्याला विचार करता आला पाहिजे, हे खरं आहे का ते खरं आहे. बरेचदा परवाचीच गोष्ट आपल्या एका वर्गातली आहे की देवेनला उभं केलं आपण, देवेन म्हटलं की मानवने माझ्या हातावर लिहिलं, जेव्हा मानवला बोलवलं तर मानव म्हटलं मी नाही लिहिलं, पण हे ॲक्च्युअली देवेनीच लिहिलं होतं. का? अक्षर ताजं होतं आणि एवढं चांगलं होतं, देवेंचंच अक्षर तसं आहे, हे ओळखताही आलं पाहिजे आपल्याला. म्हणजे प्रसंग कोणताही असो, आपल्या सदसद्विवेक बुद्धीला आपण जागृत ठेवायचं आणि प्रसंगानुरूप उत्तरं शोधायची. समजली गोष्ट? ओके. आज किती झाली ही?
14.
Okay, thank you.